सुनो, जाते जाते अपने भैया से कह देना जल्दी घर आए। हाँ?
अच्छा अच्छा, ये जो जमीन दिख रही ना, यहां से वहां तक, ये सब हमारी है।
हाँ, अच्छा।
बिल्कुल बंजर है, कुछ नहीं उगता। बस ये पीले जंगली फूल उगते हैं भर भर के, कटीले साले, काम का कुछ नहीं उगता।
हाँ भाई, उगेगा भी कैसे, यहाँ पानी जो नहीं है।
मेरे बड़े भाई के आगे मत कहना, उन्हें पूरा विश्वास है कि इस जमीन के अंदर पानी है। 12 साल से कुआं खोद रहे हैं।
अच्छा, तो क्या वो आपके भाई हैं?
हाँ हाँ
अरे हमारे चिमगांव में भी उनके चर्चे हैं, सब लोग उन्हें
मालूम है, पागल परशुराम कहते हैं, लेकिन पागल नहीं है वो। उनके दिमाग में बस एक पानी का फितूर है।
अबे निकला।
चाचा थोड़ी मुझे भी। अरे अरे क्या कर रहे हो, बांटो मत। इन शैतानों ने अपना दिया अभी चट कर दिया, तुम इनको अपने हिस्से में से मत दो।
ओहो, हिस्सा हिस्सा क्या होता है भाभी?
लो बाबा आ गए। खैर मैं तेरी बात बाबा को बताऊंगा। तो मैं थोड़ी ना चुप बैठूंगा। ये तुम लोग फिर से डांट खा ली है क्या?
बाबा बाबा
बाबा जी तुमने मेरा लिया है। हाँ लिया है तो लिया है। हाँ लिया है।
ए चुप, सांस भी लेने दोगे कि नहीं? घर में कदम रखा नहीं कि इनकी चैं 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 चैं।
रोज डांट खाते हो।
तो ये तुमसे कब बात करें? तुमको कुएं से फुर्सत मिलती है हमारे लिए?
ए, कुएं का नाम मत ले।
कुएं का नाम मत ले। क्यों ना लूं? हाँ, सारा गांव हंसता है इन पर और मुझ पर तरस खाता है।
ओहो, जाने दो ना भाभी, तुम भी बस।
16 साल से परेशान हूं उस कुएं के पीछे। वो कुआं नहीं, मेरी मेरी
सौत है।
हाँ सौत है,
देख, तेरा ये भाषण बच्चों तक को याद हो गया।
लेकिन तुम पर असर पड़े तब ना।
शुक्र कर तेरी ये सौत बांझ है, नहीं तो अभी तक इनके टक्कर की एक और पलटन खड़ी हो जाती।
भैया, मैंने सोच लिया है,
क्या?
मैं बंबई जाऊंगा।
बंबई? बंबई क्यों?
यहां कोई काम जो नहीं है।
बंबई में है,
रोजाना सैकड़ों लोग भर्ती होते हैं बंबई शहर में, वो सब क्या पागल हैं?
लेकिन जो लोग वहां गए हैं उनका हाल तुमने देखा है?
उन्होंने पैसे कमाए हैं।
अपने आप को बेचकर।
वैसे भी कहीं ना कहीं तो बिकना ही है। शायद बंबई में सौदा अच्छा पटे।
कह रहे हैं तो जाकर देखने तो दो, तुम्हारी अपनी दुनिया तो कुएं तक ही।
ए,
दिशा. लोकांपर्यंत फारसा न पोचलेला माझा हा एक चित्रपट आणि तो चित्रपट माझा सगळ्यात लाडका आहे. हा चित्रपट म्हणजे त्याची पटकथा लिहायला मला किती काळ लागला, किती वेळ लागला हे तुम्हाला सांगितलं तर खोटं वाटेल, पण तब्बल 17 वर्ष मला ही पटकथा पूर्ण करायला लागली. <laughs> म्हणजे याचा अर्थ असा नाही की रोज मी थोडं थोडं लिहित होते, नाही. ही कथा, दिशाची पटकथा टप्प्याटप्प्याने जुळत गेली. पहिला टप्पा, विलासराव साळुंके हे समाजसेवक आणि कृषी पंडित मला भेटले. त्यांनी आपल्या नायगाव ह्या गावी एक पाणी योजना सुरू केली होती. गावात पडणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब, त्या थेंबावर प्रत्येक गावकऱ्याचा हक्क आहे असं त्यांचं म्हणणं होतं. मला विलासरावांनी संपूर्ण नायगाव फिरवून त्यांची पाणी योजना समजावून सांगितली. आणि गंमत म्हणजे त्या गावामध्ये एक अफलातून व्यक्ती मला भेटली, सोमा.
सोमा हा एक साधा बागडा शेतमजूर होता, नायगावमध्ये राहणारा. त्याची छोटीशी एक झोपडी होती आणि त्या झोपडीच्या आजूबाजूला बंजर खडकाळ अशी त्याची जमीन होती. आता गंमत अशी की सोमाची अशी बालंबाल खात्री होती की आपल्या जमिनीत खोल कुठेतरी पाणी लागणार, पाणी आहे म्हणून. आणि हा गडी काय करायचा, शेतमजुरीचं काम झालं की संध्याकाळी घरी आल्यावर तो कुदळ फावडं घेऊन आपली ही जागा खोदायचा, खोद खोद खोदायचा. रोज त्याचा हा खोदण्याचा क्रम चालू व्हायचा आणि अर्थातच बायका मुलं अगदी वैतागून गेली असत आणि खेड्यातले लोक तर त्याला येडा सोमा म्हणून संबोधत. आणि गंमत अशी की एक दिवशी 12 वर्षानंतर नायगावामध्ये नवल वर्तलं. सोमाच्या विहिरीला पाणी लागलं. ही खरोखरच रोमहर्षक गोष्ट होती.
पानी, ए, ए, मेरे कुएं में पानी निकला, अरे कुएं में पानी निकला, हौसा, ये लो। अरे नीचे उतरो, ऊपर खड़े क्या देख रहे हो, नीचे आ जाओ। आओ, आओ। देखा, निकला कि नहीं? आओ आओ तो।
अर्थात गावामध्ये त्याचा उदो उदो झाला. आमच्या सोमावर करा ना तुम्ही चित्रपट, असं विलासराव मला म्हणाले. आणि मी त्यांना सांगितलं की हे एवढा ऐवज हा संपूर्ण चित्रपट करायला तयार नाही, पण माझ्या मनाच्या संगणकामध्ये मी कुठेतरी सोमाची नोंद करून ठेवते आणि त्याप्रमाणे सोमाची नोंद मी केली. काळ लोटला. मुंबईला मी आलटून पालटून प्रकाशवाणी म्हणजे दूरदर्शन, त्यानंतर चित्रपट आणि नाटक ह्या माझ्या व्यवसायामध्ये आळीपाळीने गुंतत गेले आणि काम चालू राहिलं. आणि ह्या दरम्यान मला एक मजेदार, एक अतिशय रंगतदार अशी व्यक्ती भेटली, सुभाषिनी अली. शहनवाज, ढिल्लों आणि सहगल यांच्या ब्रिटिशांविरुद्धच्या गाजलेल्या खटल्यामधले कर्नल प्रेम सहगल हे सुभाषिनीचे वडील. तिची आई कॅप्टन लक्ष्मी म्हणजे खुद्द सुभाषचंद्र बोस यांच्या आझाद हिंद सेनेमध्ये महिला तुकडीची प्रमुख. तर सुभाषिनी स्वतः देशसेविका न होती तरच नवल. ती भारताच्या कम्युनिस्ट मार्क्सिस्ट पार्टीची एक आघाडीची कार्यकर्ती होती.
गिरण विभागात आणि कामगार वस्तीमध्ये सुभाषिनीचा राबता होता. ती तोंडाने फटकळ, वागायला महामिश्किल आणि अतिशय प्रेमळ आणि दिलदार होती. आपल्या मोडक्या तोडक्या मराठीत ती कामगारांची मनं जिंकून घेत असे. एकदा सुभाषिनी माझ्या घरी आली. एक चटई खाली पसरलेली होती आणि एक चटई तिची वळकटी कोपऱ्यात उभी होती. सुभाषिनी म्हणाली, दोन दोन चटया दोन्ही तुला हव्यात का? का गं म्हटलं, माझ्या चटईवर का तुझा डोळा? ती म्हणाली, अगं सांगू का, आमच्या गाळ्यामध्ये एक चटई छान उपयोगी पडेल म्हणून मी विचारलं. म्हटलं, गाळा? गाळा म्हणजे काय? मग सुभाषिनींनी डोळे वटारले. ती म्हणाली, गाळा म्हणजे काय? तू स्वतःला लेखिका समजतेस, दिग्दर्शिका म्हणवतेस आणि तुला गाळा म्हणजे माहीत नाही, त्यातून तू मराठी बाई, तू मुंबईला राहतेस, हे काय आहे? गाळा म्हणजे माहीत नाही? अगं गाळा म्हणजे एक मोठा हॉल, एक खोली जिथे 30-40 मजूर एकत्र दाटीवाटीने राहतात. चल तुला गाळा दाखवते काय तो. मग एल्फिन्स्टन रोड, परळ आणि चिंचपोकळी असे विभाग आम्ही फिरलो आणि अनेक गाळे पालथे घातले. एका गाळ्यामध्ये सुभाषिनी तडक आत गेली आणि मी मात्र डोळे विस्फारून दारातच थपकून आतलं दृश्य पाहत उभी राहिले. आत सुमारे 40 बंदे होते आणि वेगवेगळ्या गोष्टींमध्ये ते अगदी रंगून गेले होते. कोणी वर्तमानपत्र वाचित होतं, कोणी पत्र लिहित होतं, कोणी दाढी करत होतं, कोणी चहा स्टोववर ठेवला होता, कोणी गप्पा मारत होतं, एकजण फ्लूट वाजवत होता, काही जण पत्ते खेळत होते कोपऱ्यामध्ये आणि बरेचसे गडी चक्क सतरंजीवर किंवा चटईवर गाढ झोपी गेले होते. तर सुभाषिनी ह्या झोपलेल्या गड्यांना पार करून अलगदपणे त्यांना ओलांडून पार पुढपर्यंत गेली आणि पत्ते खेळणाऱ्या तिघा चौघांच्या मध्ये ती जाऊन बसली आणि मग वळून ती मला म्हणाली, अगं उभी का दारात, ये ना ये. मग मी सुद्धा ह्या कामगारांशी गप्पा मारल्या आणि त्यांनी मला काय काय रोमहर्षक कथा सांगितल्या. त्या सगळ्यांनी आपला गाव, आपला संसार, आपलं घर, आपले आईवडील, मुलं बाळं, बायका सगळं सोडून मुंबई गाठली होती पोटार्थी. हट्टेकट्टे गडी, त्यांनी आपलं आयुष्य गिरणीला वाहिलं होतं. गप्पा मारताना एका कामगाराने मला सांगितलं की आम्हाला 8 तास झोपायला जागा मिळते पहा, पण 8 तास झाले की दुसरा शिफ्टवाला येतो आणि मग भिडू आता माझी पाळी, मग तो झोपतो. म्हणजे आम्हाला पहा झोपायला जागा आहे पण कुशीवर वळायची बात नाही. हा संवाद मी दिशामध्ये वापरला आणि लोकांनी माझं कौतुक केलं की किती छान संवाद लिहितेस. मनात मी म्हटलं, मी छान संवाद चोरते.
तर ह्या मिलमजुरांचा गंमत म्हणजे अशा हलाखीच्या परिस्थितीतसुद्धा जोश मावळला नव्हता. जगण्याची त्यांची जिद्द कायम होती आणि सगळ्यांचं एकच स्वप्न होतं की परत खेड्यामध्ये आपल्या गावी जायचं, थोडी कमाई करायची आणि मग आपल्या गावी मुलाबाळांकडे जायचं, संसार थाटायचा. प्रत्येक इस्माला या गाळ्यामध्ये एक भिंतीवरची खुंटी मिळालेली होती. त्या खुंटीवर त्यांनी काय हवं ते टांगावं. देवादिकांच्या तसबिरी, आईबापांचे, मुलांचे फोटो, कॅलेंडर, पिशव्या, शबनम, टोप्या, लेझिम, डफली, रुद्राक्षमाळा, काय हवं ते. म्हणजे ह्या खुंट्यावरून खरोखर चित्रविचित्र असा मीना बाजार लोंबकळत होता. मग या सगळ्या मिलमजुरांनी सोमाच्या शेजारी जागा पटकावली माझ्या मनाच्या संगणकामध्ये. तिसरा टप्पा विजय आणि सरोजा परुळकर ह्या माझ्या मित्रांमुळे मिळाला. विजय सरोजा निपाणीहून परतत होते. तंबाखूला रास्त भाव हवा म्हणून शेतमजुरांनी 21 दिवसाचं आंदोलन पुकारलं होतं आणि त्यात त्यांनी भाग घेतला होता. विडी उत्पादनाच्या धंद्यात रोजी कमावणाऱ्यांची फार हलाखीची अवस्था असते. बायकांचे हाल तर दारुण असतात. दिवसभर विड्या वळून 3-4 रुपये काय ते मिळत. दिवसाअखेरीस मुकादम वळलेल्या विड्या तपासत असे की त्या पोकळ आहेत का तंबाखू व्यवस्थित भरलेला आहे. एक एक विडी तो कानाजवळ नेऊन अशी फिरवत असे आणि एखाद्या देखण्या बाईनी जी मुकादमाच्या मनात भरली असेल तिने जर सहकार्य दिलं नाही तर साहजिकच तिच्या विड्या पोकळ ठरत आणि पोकळ विड्यांचं दाम मिळत नसे. विजयनी एकापेक्षा एक अशा सुरस आणि चमत्कारिक कथा मला ऐकवल्या. दारुण कथा, अतिशय क्लेश देणाऱ्या कथा. आणि मला असं वाटलं की चौफेर तंबाखू उधळतोय आणि मी घुसमटते आहे.
कल से वक्त पर आना हो सब है।
जी, भोपू से पहले पहुंच जाऊंगी।
और तुम? हाँ? फुलवंती बाई भी वक्त पर पहुंचेगी?
या बाया बापडांनी मग या मजुरांच्या शेजारी जागा पटकावल्या आणि मग एक चमत्कार घडला. एक निद्रिस्त विश्व जागं झालं आणि पाहता पाहता सगळ्या घटना, सगळी माणसं, सगळ्या व्यक्ती, सगळं काही एकत्र जुळून आलं आणि एक पटकथाच तयार झाली. आणि दिशाची पटकथा अशी निर्माण झाली 17 वर्षानंतर. मग मी झपाटल्यासारखी लिहित गेले, कुणीतरी मला शुद्ध लेखन घालावं आणि मी लिहावं अशा वेगाने. आणि गंमत म्हणजे ही पटकथा लिहायला मग फक्त 7 दिवस मला लागले. दिशा निम्मा शहरात तर निम्मा गावामध्ये फुलतो.
पुण्याच्या जवळच एक नगर रस्त्याला लागून पुढे गेलं की उजवा एका फाट्याला 3 मैल कच्च्या रस्त्याने आत गेलं की एक गाव लागतं, बकोरी गाव. गाव तर मिळालं छानसं, पण विडी कारखाना मिळायला मात्र आम्हाला थोडा त्रास पडला. त्याचं कारण असं की आमची फारशी प्रतिमा विडी कारखान्याची काही चांगली नव्हती आमच्या सिनेमात दाखवलेली. तेव्हा कोणीही कारखानदार की या आमच्या अंगणात या आणि आमची नालस्ती करा असं म्हणायला साहजिकच तयार होणार नव्हता. तेव्हा सगळ्याच विडी कारखानदारांनी पाठ वळवली. परंतु एक बिचारा भला माणूस आम्हाला भेटला कारखानदार, की ज्याला आमची करुणा आली आणि त्यांनी मग आपल्या कारखान्याची दारं उघडली. आणि एवढंच नाही तर आमच्या सिनेमाला लागणारी सगळी सामग्री म्हणजे कुडाची पानं, तंबाखू, तयार विड्या आणि विड्या वळणाऱ्या हुशार तरबेज बायका. त्याची एकच अट होती आणि ती अट अशी की तुमच्या सिनेमामध्ये किंवा तुमच्या जाहिरातीमध्ये किंवा कुठल्याही मुलाखतीमध्ये आमच्या कंपनीचं, आमच्या विडीचं नाव येता कामा नये. जाहिरात युगामध्ये हा थोडासा वेगळाच विचित्र अनुभव होता. <clears throat> सहसा सगळेजण मागे लागतात की आमच्या कंपनीचं नाव द्या, आमचं नाव द्या वगैरे. परंतु मी दिला शब्द पाळून आजही या भल्या गृहस्थाचा ऋणनिर्देश इथे टाळते, पण देव त्याचं भलं करो. परशुरामच्या विहीर प्रकरणासाठी आम्हाला एक सुंदर खडकाळ जमीन हवी होती, कोरडी. आम्ही खूप विहिरी पालथ्या घातल्या, खूप विहिरी पाहिल्या, पण सगळ्या पाण्याने भरलेल्या तुडुंब, त्यामुळे त्या काही कामाच्या नव्हत्या. मी अगदी हताश झाले. शेवटी एक आम्हाला खूप सुंदर अशी खाण मिळाली, अगदी दगडी खाण आणि काळे शार फत्तर आणि दिसायला फारच सुंदर अशी ती खाण होती. पण तीसुद्धा खाली तळाशी तिच्या पाणी होतं आणि बेटकोळ्या इकडून तिकडून छोट्या छोट्या मस्त उड्या मारत होत्या. तेव्हा मी खूप हताश होऊन म्हटलं, नाही विहीर मिळत आहे, काय करावं. पण एक गावकरी आमच्याबरोबर होता, तो म्हणाला, अहो बाई असं काय, पाणी फक्त खाली आहे अगदी तळाशी, फार पाणी नाही आहे. तुम्ही ताडपत्री, पत्रे, पोती, माती, दगड, ढीग काय काय सगळं घालून ती बुजवा ना, ते आपण बुजवू, वर पत्रे घालू, त्याच्यावर माती घालू आणि विहीर कोरडी झाली. आणि जेव्हा तुम्हाला पाणी पाहिजे विहिरीला तेव्हा तुम्ही बांध खोला, म्हणजे पाणी येईल. कसं छान, ठीक आहे म्हटलं, असंच करूया. मुंबईचं अवघं चित्रण संपूर्णपणे गिरण विभागात होणार होतं. म्हणजे कारखाने, गाळे, एखादी चाळीतली खोली आणि गजबजलेले बोळ रस्ते या पलीकडचं विश्व आम्ही दाखवणारच नव्हतं. हे विश्व आम्हाला सुभाषिनी आणि लाल निशाण पक्षाची आघाडीची कार्यकर्ती शारदा साठे यांच्या सौजन्यामुळे मिळालं. शारदानी शूटिंगसाठी तर आम्हाला सीताराम आणि इंदू या मिल्स मिळवून दिल्या आणि डिलाईल रोडवर एक अप्रतिम गाळा पण आम्हाला मिळाला.
या गाळ्याला एक झक्क असा पोटमाळा होता. प्रसंगी कॅमेरा या पोटमाळ्यावर आम्ही ठेवून तिथून वरतून टॉप शॉट घेऊन खालचं दृश्य छान टिपून घेत असू.
क्या लगाओगे?
फिलहाल ये थैला ही लगा दो।
ए गुरु, अरे कटहल रख दो नीचे।
सबके साथ बांटना पड़ेगा।
हाँ, यहाँ का दस्तूर है।
अरे भाई, सबके लिए ही लाया हूँ, ये भी कोई अकेले में खाने का फल है।
लाओ।
बड़ा है, पूरा पड़ेगा।
40 बंदे हैं यहाँ।
40?
हाँ, 40।
लेकिन गनीमत समझो कि सब एक साथ कभी नहीं होते।
वैसे हाउसफुल है।
ये तुम्हारा कोना, यहाँ तुम ठाट से सो सकते हो।
अच्छा।
सिर्फ 8 घंटों के लिए। दूसरी शिफ्ट वाला आएगा तो जगह खाली करनी पड़ेगी।
अरे कोई चाकू लाओ ना।
यार मैं लाता हूँ, लो।
अरे चाकू है, चाकू का पिल्ला।
ये चाकू का बाप।
आत्तापर्यंत मी केलेले तिन्ही सिनेमे दुसऱ्या प्रोड्युसर्सनी निर्माण केले होते आणि या तिन्ही सिनेमामध्ये माझ्या नेभळटपणाचा आणि बावळटपणाचा भरपूर फायदा उठवला गेला आणि माझ्या पदरी जवळजवळ काहीच आलं नाही. तेव्हा थोडीशी आता मी अनुभवाने शहाणी झाले होते आणि असा मी निश्चय केला की आता हा सिनेमा आपला आपण स्वतःच निर्माण करायचा. या खेपेला सैनी कॅमेऱ्यासाठी उपलब्ध नसल्यामुळे आम्ही मधु अंबट या केरळाच्या सिनेमॅटोग्राफरला बोलावलं, पण तोही फक्त एका शेड्यूलपुरताच उपलब्ध होता. तेव्हा बकुरी गावचं शूटिंग सगळं मधुनी सांभाळलं आणि अप्रतिमरित्या त्यांनी काम केलं. त्यांनी मुंबईच्या शूटिंगसाठी एक दुसरा छायाचित्रकार सुचवला, तोसुद्धा दक्षिणेचाच होता, कर्नाटकमधला, आणि त्याचं नाव GS Bhaskar. भास्करनी चष्म्याच्या भिंगामधून स्वप्न पाहत तो आपला कॅमेरा चालवत असे. दोन ठिकाणचं शूटिंग दोन वेगवेगळ्या छायाचित्रकारांनी केल्यामुळे त्या सिनेमाला एक वेगळीच काहीतरी गंमत अशी लाभली. आमचा साऊंड रेकॉर्डिस्ट नरेंद्र सिंग होता. त्यांनी आधी स्पर्श आणि कथा हे माझे दोन सिनेमे केले होते नरेंद्र सिंगनी. तो अतिशय सौजन्यशील होता आणि म्हणून गमतीने युनिटमध्ये त्याला एटिकेट सिंग म्हणत असत. तर साऊंडची जबाबदारी नरेंद्रनी पार पाडली आणि ओमप्रकाश मक्कडनी नेहमीप्रमाणे एडिटिंग सांभाळलं. सोमा आणि वसंत दोघं शेतमजूर आणि जिवलग दोस्त.
सोमासाठी मी रघुवीर यादव या माझ्या आवडत्या नटाची योजना केली आणि त्याला विचारलं, तो आनंदाने तयार झाला.
उस दौरान जो फिल्मों का ज़माना शुरू हुआ तब मुझे लगा कि आय हाय हाय, इस तरह की फिल्मों में तो काम करना चाहिए। और मैंने इत्तेफाकन श्याम बेनेगल की फिल्में थी, फिर मैंने सई जी की फिल्में देखी। एक तो पहली वो थी मेरे ख्याल चश्म बद्दूर, फिर स्पर्श और कथा। आय हाय हाय, ये फिल्में देखने के बाद मुझे ऐसा लगा कि भैया ये कौन डायरेक्टर है, इनके साथ तो काम करना ही चाहिए। सई जी का नाम सुना था, जानता था, फिर बाद में पता लगा अरे सई जी वही है, ये दूरदर्शन में प्रोड्यूसर हुआ करते थे, उनका एक छोटा सा कोई प्रोग्राम भी मैंने किया था, लेकिन ये नहीं मालूम था कि फिल्में भी बना डालेंगे। थोड़ा सा मैं भी आ गया फिल्म इंडस्ट्री, मतलब फिल्म लाइन में मैं आ गया, मेरा नाम आ गया, अवार्ड मिल गए। तो पता लगा कि कोई शख्स मुझे ढूंढ रहा है फिल्म के लिए। तो मैंने कहा कौन ढूंढ रहा है, मैंने NSD से पता किया तो सई जी ढूंढ रही है। अरे मैं तो उछल पड़ा कि अब देखो मौका। लेकिन मैं निराश भी हो गया क्योंकि उसी दौरान में अमाल की वो एक Serial था मुल्ला नसरुद्दीन, वो मैं उसकी शूटिंग शुरू होने वाली थी, सब उसी पर काम चल रहा था बुरी तरह। तो मैं थोड़ा सा अंदर से दहशत में भी था कि हाय कहीं ऐसे मौके पे ना शुरू कर दें सई जी। तो खैर मैंने कहा चलो जाते तो हैं मिलने में। ये मैं फिल्म कर रही हूँ, छोटी सी फिल्म है, फिल्म का नाम दिशा है और ये है, तो बता तो क्या। मैंने कहा मैं तो करूँगा। तो बोले अच्छा, तो फिर अभी क्या कर रहा है? तो मैंने कहा पता नहीं, अभी मैं अमाल के साथ हूँ, मैं ये मुल्ला नसरुद्दीन कर रहा हूँ। तो कब है उसकी शूटिंग? तो मैंने कहा कि अभी है, मेरे ख्याल से अक्टूबर नवंबर में है। तो कहते ले अक्टूबर नवंबर में मैं भी शुरू करने वाली थी। मैं तो बिल्कुल निराश हो गया, मैंने कहा मारे गए। सही जी अब मैं क्या, मैं तो कायल हूँ आपके काम का और मैं काम करना चाहता हूँ, लेकिन पहले उनसे सब <clears throat> मेरी बात हो गई है, सब कुछ हो गया, अब उनको कैसे मना करूँगा, मैं मना तो नहीं कर सकता। तो कहता हाँ ये भी सही है, सही कह रहा है। तो खैर ये और भी बातें होती रही, हम हंसते रहे। मेरी आदत है वैसी मजाक वजाक करने की, तो उल्टा सीधा से हम सब बातें की, उसकी उसकी सब। फिर मैं चलने लग गया। तो फिर सई जी ने पूछा कि देख नाना भी कह रहा है कि मैं रघुवीर के साथ और मैंने सलाम बॉम्बे उसके साथ की है, तो देख ले सोच ले। तो मैंने कहा हाँ जाता हूँ, बात करता हूँ। तो कहने लगी पटा ले उनको, उसको अमाल को। तो मैंने कहा हाँ <laughs> कोशिश करता हूँ पटाने की। तो कहने लगे कि नहीं पटा तो, नहीं पटी तो मैंने कहा फिर मैं आपको पटाऊँगा। <laughs> जो मैंने कहा मैं आपको पटाऊंगा तो कहती मैं तो पट गई, ले तो आ बैठ। और दोबारा उन्होंने अपने पास मुझे बैठा लिया वहाँ और कहा कि चल अब तू ही करेगा, मैं पोस्टपोन कर देता हूँ।
अब जिंदगी का सोचा किसने यार, लेकिन कहते हैं एक बार जो इस मायापुरी में फंस गया निकलना मुश्किल है।
वो होती ना शेर की गुफा, जानवरों के पंजों के निशान सिर्फ अंदर जाते हुए, बस ऐसी है बंबई नगरी, शेर की गुफा।
बंबई में कोई चीज मुफ्त में नहीं मिलती राजा। <laughs> पैसे कितने लाए हो?
20 रुपए।
हाँ?
तो तुम्हें उधार लेना होगा, कम से कम 1000 रुपए।
उधार? वो भी 1000?
तो क्या सोचा, आज आए हो कल से कमाई होगी।
अरे बंबई नगरी है, आसानी से काबू में नहीं आती।
छोड़ो भी, आते उसे परेशान न करो। आओ तुम्हें सबसे मिलवा दो।
चित्रपट बनवणं हा एकपात्री प्रयोग नव्हे, तो असंख्य लोकांनी मिळून बनवलेला एक विलक्षण असा प्रकार असतो. एकाच ध्येयाने झपाटलेल्या, एकाच दिशेने धावणाऱ्या असंख्य सहयात्रींनी ओढलेला हा एक जगन्नाथाचा रथ असतो. सगळ्यांनी एकजुटीने ओढला तरच हा रथ इष्टस्थळी पोचू शकतो.